महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आमदार माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी युवराज धोंडीराम गवळी, संचालक दी कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक, उपाध्यक्ष महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट गवळी समाज. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचाराचा वसा आणि वारसा जपणारे आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. काळमवाडी धरणाची योजनेचे प्रणेते, गांधीनगर जीवन प्राधिकरण योजनेचे प्रणेते व अनेक तरुणांना संघटित करून त्यांना यश संपादन करून देण्याचे प्रणेते आमचे नेते सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.